गजानना श्री गणराया आदि बंधू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदि बंधू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आदि बंधू.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रथम पूजावा तो गणपती श्री गजानन गणपती बाप्पांचं स्मरण करून महाशिवरात्री सांस्कृतिक उत्सव मंडळ बोरगाव आयोजित चालू वर्षाचा महाशिवरात्रीचा हा दिमागदार सोहळा आजच्या ह्या दुसऱ्या सत्रामध्ये उपस्थित असलेल्या आमच्या सर्व मायमाऊली माता भगिनी आणि समस्त ग्रामस्थ मंडळींचं मी निवेदक सूत्रसंचालक श्री Dipak Sable sir आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. कार्यक्रमाच्या नियमाप्रमाणे आणि कार्यक्रमाच्या नियोजित नियोजनाच्या अनुषंगाने सुरुवातीच्या कार्यक्रमामध्ये आपल्या बोरगाव नगरीचे कार्यकर्तृत्व सिद्ध असलेले आणि आपल्या कर्तृत्वानं सिद्ध झालेल्या आपल्या गावच्या सर्व कर्तृत्ववान मंडळींचा सत्कार सोहळा आणि त्यानंतर तुम्हा समस्त मायमाऊलींच्या पसंतीला उतरलेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत असलेला श्री Dipak Sable sir प्रस्तुत homeminister अर्थात खेळ पैठणीचा खेळ मनोरंजनाचा अशा स्वरूपाची कार्यक्रमाची रूपरेषा असेल. आणि या या निमित्तानं आपण या कार्यक्रमाची सुरुवात करीत असताना आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अर्थातच रहिमतपूर पोलीस स्टेशनचे पी एस I आदरणीय केंद्रे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर आपल्या नगरीचे ग्रामविकास अधिकारी आदरणीय कंटे अण्णासाहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या दोनही मान्यवरांना मी मंचावरती निमंत्रित करतोय. त्याचबरोबर आपल्या बोरगाव नगरीच्या ज्या मान्यवरांचा आपण गुणगौरव सोहळा आपण या ठिकाणी आरंभलेला आहे अशा सर्वच मान्यवरांनाही मी मंचावरती निमंत्रित करेन. आपल्या सर्वांना निरोप पोहोचलेलाच आहे. आपल्या गावच्या कर्तृत्ववान मंडळींचा आणि अर्थातच काही विद्यार्थी आहेत, काही जवान आहेत, काही पोलीस दलातील आहेत, काही स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपलं कर्तृत्व सिद्ध झालेली मंडळी आहेत, अशा सगळ्या मंडळींचा गुणगौरव सोहळा आपण या ठिकाणी आरंभतोय. मी आपल्या सर्वांचा नामोल्लेख करू शकत नाही वेळेअभावी, मात्र आपल्या सर्वांना माहित आहे आपला गुणगौरव आहे. असे सगळे गुणगौरव पात्र असलेले सगळे मान्यवर आपण सर्वांनी मंचावरती या. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय पी एस आय केंद्रे साहेब, आदरणीय कंटे अण्णा साहेब, या दोन्ही मान्यवरांना मी मंचावरती निमंत्रित करतो. आपण शिवप्रभूंच्या आणि शंभू महादेवांच्या प्रतिमेचं, आमच्या वीर जवानांच्या प्रतिमेचं प्रतिमा पूजन करून आपण या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करूया. आदरणीय केंद्रे साहेब आणि आदरणीय कंठे अण्णा साहेब, तत्पूर्वी आपल्या गावचे सचिन दिलीप घाडगे याही मान्यवरांना मी मंचावरती निमंत्रित करतोय. आपला गुणगौरव सोहळा आहे. गुणगौरव सोहळा करणाऱ्या सगळ्या मान्यवरांचा नामोल्लेख करतो. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवप्रभूंच्या प्रतिमेचं प्रतिमा पूजन, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचं प्रतिमा पूजन. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे तू. अखंड विश्वाला ताट मानानं, ताट कन्यानं आणि स्वाभिमानानं आणि अभिमानानं जगायला शिकवणारे अखंड हिंदुस्थानचं प्रेरणास्थान, निश्चयाचा महामेरू, तुम्हा सर्वांचं प्रेरणास्थान, हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवछत्रपतींच्या प्रतिमेचं प्रतिमा पूजन, धर्मवीर स्वराज्य रक्षक शंभूराजांच्या प्रतिमेचं प्रतिमा पूजन, वीर जवानांच्याही प्रतिमेचं प्रतिमा पूजन. मी मंडळी एकदा पुकार देणार आहे, मला तुम्ही प्रतिसाद देणार आहात. चला तर सगळे तयार, बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. वीर माता आणि वीर पत्नी यांच्याही शुभ हस्ते प्रतिमांचं प्रतिमा पूजन. बोला हर हर. आवाज काय येत नाही राव, येईल कार्यक्रम सुरू झाल्यानंतर आवाज येईल. बोला भारत माता की, वंदे वंदे, हर हर. दीप प्रज्वलन, दीप प्रज्वलन एक ईश्वरीय साक्षात्कार. एका वातीनं दुसऱ्या वातीला पेटवण्यातला आनंद, फुलण्यातला आनंद आणि फुलता फुलता त्यागाच्या साक्षीनं इतरांना प्रकाशमय करण्यातला आनंद म्हणजेच दीप दीप प्रज्वलन. दीपत ज्योती तेवत ठेवा जिथे अज्ञान आहे, दीपत ज्योती तेवत ठेवा जिथे अज्ञान आहे, उजळून द्या अंधारलेली वात ती वैरी नाही. ज्योत प्रेमाची, ज्योत स्नेहाची, ज्योत आपुलकीची आणि ज्योत त्यागाची. खऱ्या अर्थाचा हा स्नेह, ही आपुलकी आपल्या सर्वांच्या प्रती महाशिवरात्र सांस्कृतिक उत्सव मंडळ बोरगाव यांच्या प्रती आपल्या सर्वांची आत्मीयता, आपल्या सर्वांची आपुलकी. मान्यवरांचे आभार. विनंती, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या सर्व मान्यवरांच्यासाठी, एकदा जोरदार टाळी मंडळी. धन्यवाद. यानंतर ग्रामविकास अधिकारी कंठे साहेबांचा सन्मान होतोय. प्रशासकीय सेवेतील खरोखरच एक कर्तव्यदक्ष प्रशासकीय सेवक अधिकारी म्हणून हे कार्यरत आहेत. आमच्याही गावी होते. अतिशय सुंदर असं काम आहे यांचं, या याबद्दल त्यांचाही सन्मान होतोय. रहिमतपूर पोलीस स्टेशनचे सन्मान्य पी एस I Khode साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. या नगरीचे सन्मान्य बाबुराव घाडगे यांना मी विनंती करतो, आपण खोडे साहेबांचंही या ठिकाणी स्वागत करायचे. बाबुराव घाडगे या मान्यवरांना विनंती. त्यातच आपण सर्वच मान्यवर मंडळी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या सर्व पोलीस अधिकाऱ्यांच्यासाठी. कर्तृत्ववान मंडळींचा सन्मान सत्कार सोहळाही आरंभलेला आहे. त्याचाच परिपाक म्हणून चालू वर्षीचा दोन हजार पंचवीसचा महाशिवरात्र उत्सव अतिशय दिमाखदार पद्धतीने संपन्न होत असताना आजही तेच निमित्त, आजही तेच औचित्य. आणि म्हणून इथल्या मातीतल्या प्रत्येक व्यक्तीचा सन्मान व्हावा, त्याच्या कर्तृत्वाला सलाम व्हावा या अनुषंगाने आजचं हे नियोजन. चला तर ज्या मान्यवरांना मी निमंत्रित करतोय, ज्या मान्यवरांचा नामोल्लेख करतोय, त्यांनी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती यायचा आहे. अगदी आपल्या थोडक्या वेळामध्ये आपण या सर्व मंडळींना सन्मानित करूया. तालुका स्तरावरती आपली निवड झाल्याबद्दल आम्ही आपला सन्मान करतोय. सर्वांना सामुदायिक सामुदायिक सन्मानित केलं जातंय. चला पुढे पुढे चला. आणि ज्या दिवशी या भारत मातेची सेवा करण्याची शपथ घेतली त्या दिवसापासून श्वासात श्वास असेपर्यंत, अखेरच्या श्वासापर्यंत ही सेवा फक्त भारत मातेची, ही सेवा फक्त भारत भूमीची, ही सेवा फक्त भारत मातेच्या या सगळ्या बालकांची. आणि याच अशा आमच्या वीर जवानानं भारत भूमीसाठी आपलं रक्त सांडलं, वीर जवानानं आपल्या प्राणाची बलिदान दिलं, प्राणाची आहुती दिली. निश्चितच आम्हा सर्वांना सन्मानार्थ असलेला आमचा वीर जवान आज हा वीर जवान आमच्यामध्ये नाहीये, पण वास्तविक या वीर जवानासाठी शब्दही अपुरे पडतील, त्याच्यासाठी हे शब्द गोंधळ. आदरणीय वीरमाता मंगल रामचंद्र घाडगे आणि वीरपत्नी भाग्यश्री तुषार घाडगे. नियतीला हवा तसा पुत्र त्या त्या काळासाठी तयार करतोच. स्वर्गीय तुषार देखील असाच एक नीती पुत्र, काळावर कृतिशील मुद्रा उमटणारा, समाज विकासाचं जलकल्याणाचं आणि देशसेवेचं स्वप्न उराशी बाळगणारा तुषार. बोरगाव सारख्या आडनेड्या गावात पिता राजेंद्र आणि माता मंगल काके यांच्या पोटी जन्मलेले हे नवरत्न आई वडिलांबरोबरच आपल्या गावाचं नाव मोठं करेल हे कोणालाही स्वप्नात ही वाटलं नव्हतं. बोरगावच्या काळ्या आईशी इमान राखत इथल्या मातीचा भंडारा कपाळी लावत इथल्याच प्राथमिक आणि माध्यमिक शाळेत शिकून शहाणपण मिळवलेला तुषार, परंतु देशप्रेम आणि देशनिष्ठा या ध्येयाने पछाडलेलं व्यक्तिमत्व म्हणून स्वर्गीय तुषार आम्हाला पाहायला मिळतात.
मोठा भाऊ विशाल हा सैन्य दलामध्ये कार्यरत असल्यानं सैन्य दलात सामील होण्याचा वेड मनापासून घेतलं आणि ते यशस्वी करून दाखवलं. अरुणाचल प्रदेशमधल्या झालेल्या पहिल्या पोस्टिंग पासून आपल्या कामाची चुणूक दाखवली. कामाप्रती एकनिष्ठता जपतानाच अल्पावधीतच आपला तुषार सर्व युनिट मधील सहकाऱ्यांचा मित्र झाला. परंतु दुर्दैवाने याच ठिकाणी आपली देशसेवा बजावत असताना तुषारला वीरमरण आले. तुषारच्या या साऱ्या वाटचालीत खऱ्या अर्थानं साथ लाभली त्याही मंगल काकू आणि पत्नी भाग्यश्री यांची. आपल्या मुलावर संस्काराचे बीजारोपण करतानाच या मातेने देशसेवेचे बाळकडू देखील त्यांना दिले. आज तुषारच्या आठवणीतील तुषारच्या आठवणीत रमताना स्मरण होतं त्याच्यातील जिव्हाळ्याचं, त्याच्यातील प्रेमाचं आणि त्याच्यातील आपुलकीचं. हा आपुलकीचा धागा छोट्या शिवांशच्या रूपानं तो आपल्यामध्ये ठेवून गेलेला आहे. त्याच्या जडणघडणीत समर्थ बोरगावकर त्याच्या पाठीशी खंबीरपणे ताठ मानेने उभे आहेत. याच अपेक्षांसह हे कृतज्ञता पत्र आपणा दोघांना आदरपूर्वक सन्मानित करीत आहोत. बोला भारत माता की, भारत माता की. वीरमाता आणि वीर पत्नींचा सन्मान सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते. आणि खरोखरच मंडळी, एक अभिमानास्पद असलेली गोष्ट, महाशिवरात्र सांस्कृतिक उत्सव मंडळ बोरगाव यांच्या वतीने या वीर जवानांचा सुपुत्र शिवांश यांच्या नावे एक नाही तब्बल पंचवीस हजारांची ठेव पावती मंडळाच्याकडून शिवांश यांच्या भविष्यासाठी. एकदा मंडळासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मंडळी, आणि या वीर मातेसाठी आणि या वीर पत्नीसाठी जोरदार टाळ्या. बोला भारत माता की. वीर जवान, वीर जवान. सर्वांनाच निशब्द करणारा प्रसंग. प्रत्येकाच्या डोळ्याच्या पापण्या ओझाराव्यात, प्रत्येकाच्या डोळ्याच्या कडा पाणवल्या आणि खऱ्या अर्थाने तुषार काही दिवसामध्ये आपल्याला सोडून गेले. मात्र तुषार यांच्या स्मृतीने आणि तुषार यांच्या आठवणीने समस्त बोरगावकर कायमच त्यांना स्मरणात ठेवतील आणि तुषार आमच्या सर्वांच्या स्मरणात राहतील. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या पुन्हा एकदा या वीर मातेसाठी आणि वीर पत्नीसाठी. धन्यवाद. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. मंचावरील सर्व मान्यवरांचे धन्यवाद.